अधिकारी, पोलीस हे वर्षानुवर्षे इथं राहिलेले असतील तर आम्ही बाबा पंधरा वर्षापासून किती जण आहेत, दहा वर्षापासून किती जण आहेत, पाच वर्षापासून किती जण आहेत, वीस वर्षापासून किती जण आहेत. कारण इथले काही मागच्या घटना घडल्यानंतर ह्याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे होता, तर बसता परवाचं ते घडलं. त्याच्यामुळं पोलिसांची पण खालची टीम हे जर त्यांचे इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा त्यांच्या ओळखी पाळखीनं ते त्या तेवढ्या तर्फेने काम करत असतील तर जसं आम्ही इथं एस पी नवीन आणलेला आहे तसं आणखीन त्यांना खालची टीम पण नवीन देण्याचं काम करतोय. उद्याच आमची कॅबिनेट आहे. आज मी ह्याच्याकरता डी पी सी आणि पूर्व हंगामाचा आढावा घेण्याच्या करता आलेलो आहे. आता आजच्या मीटिंगमध्ये माझं एस पींच्या बरोबर कायदा सुव्यवस्थेच्या बद्दलची पण मीटिंग मी बीडमध्ये लावलेली आहे. पण तुम्हाला जेवढं दुःख झालं, तुम्हाला जेवढं ते मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असा काही विचार करणार नाही. कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात बीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राहिलेले लोक सापडली का?
मोकोकाला
एक एक सांगितलं ना, मोकोकाच्या संदर्भामध्ये आज कुठेतरी
टीमच बदलावं लागते दादा सगळी जुनी इथली.
तीन चार केसेस, तीन चार वेगवेगळ्या पद्धतीने केसेस आणि त्यांना.